तर चला आज आपण एक आप्प्यांची रेसिपी बघणार आहोत, हेल्दी आप्पे बघणार आहोत. तर ही ज्वारीच्या पिठापासून बनवतात. तर आपण हे साहित्य घेतले, मी एकदा साहित्य दाखवते तुम्हाला. आपण त्याला तर साहित्य दाखवते. हे ज्वारीचे पीठ एक वाटी, हे कांदा घेतला एक वाटी, छोटी वाटी, मिरची 2-3 मिरच्या, हिरव्या मिरच्या 2-3 बारीक कापलेल्या, एक टोमॅटो घेतला आहे बारीक कापलेला, 2-4 पाकळ्या लसणाचे, अद्रक एक चमचा, हे गाजर घेतले किसलेलं, कढीपत्ता घेतला कापून एक चमचा आणि कोथिंबीर घेतली. आपल्याला हळद लागेल एक चमचा, चवीनुसार मीठ लागेल आणि अर्धा लिंबू लागेल. लिंबाऐवजी तुम्ही ताक वापरू शकता किंवा ताक जर नसेल तुमच्याकडं तर मग लिंबू वापरू शकता, कुठलंही एक ऑप्शन वापरू शकता. चला तर ते बाजूला काढून ठेवते. एक वाटी ज्वारीचं पीठ टाकू आपण, करून घेऊ सगळं. चवीनुसार मीठ टाकू पहिले, लसूण टाकू, टोमॅटो टाकलाय, बारीक कढीपत्ता आहे, गाजर आहे एक वाटी, कोथिंबीर आहे एक वाटी, एक चमचा हळद टाकते, एक म्हणजे छोटा चमचा, मोठा हिरवी मिरची टाकू, 2-3 हिरवी मिरच्या बारीक कापलेल्या. हिरवी मिरची पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तर लाल तिखट टाकू शकता. एक वाटी कांदा. तर हे असं कालवून घेऊ आपण एकत्र, सगळं मिक्स करून घेऊ एकत्र, पीठ आणि भाज्या. थोडी प्रमाणे टाका, कमी जास्त करू शकता. मी माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढे घेतलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार घ्या भाज्या. शिमला मिरची वगैरे जर टाकायची असेल ना, तुम्हाला आवडत असेल तर ती पण टाकू शकता. थोडं थोडं करून, पाणी एकदम नाही टाकायचं, जसं लागेल तसं पाणी टाकायचं, कारण एकदम जर टाकलं ना तर पातळ होईल, कारण हा ह्याचं आप्प्यांचं बॅटर थोडं घट्ट असतं. जसं लागेल तसं, जसं लागेल तसं थोडं थोडं करून पाणी टाकू आपण. हे पहा, आपली अशी कन्सिस्टन्सी झाली, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. मी चमच्याने दाखवते एकदा घेऊन. हे पहा, असं बॅटर बनवून घ्यायचं सेम, म्हणजे आप्पे व्यवस्थित होतात. हे पहा, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. तर लिंबू टाकू, अर्धा लिंबू टाकणार आहोत. मी ताक नाही वापरत, लिंबूच वापरते. आणि परत एकदा मिक्स करू. हे बघा, आता मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं लिंबू टाकून पण. आणि ते 10-15 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवू, मुरण्यासाठी ठेवू. तर बघूया 15 मिनिटांनंतर पीठ कसं झालंय. हे पहा, पीठ चांगलं भिजलेलं आहे आपलं. हे एकदा मिक्स करून घेऊ. आणि याच्यात आपण आता इनो टाकू आणि थोडंसं पाणी टाकू त्याला आणि लगेच मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे इनो पोहोचला पाहिजे. हे बघा, आता आपण आप्पे बनवायला घेऊ. तर मी पहिलेच आप्पेचं पॅन गरम करायला ठेवला होता, तर आपण आता तेल ग्रेस करून घेऊया. तेल सगळीकडे लावून घ्यायचं म्हणजे ते चिकटत नाही, निघायला पण इझी जातं. तेल पहिल्यांदा थोडं जास्त टाकायचं, नंतर काही जास्त गरज नाही लागत. हे पहा, गॅस बारीक करून घेऊ आता. तर आता मी एक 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 करून टाकून घेते. आणि आप्पे टाकताना एका बाजूनेच टाकायचे, असे मध्ये नाही टाकायचे, कारण ते मध्ये गरम झालेला असतो ना तेव्हा तर करपले जातील. हे पहा, असे एका कडेने टाकायचे आणि फुल नाही भरायचे, कारण ते फुगले ना तर जास्त वरती येतील, म्हणून जास्त फुल नाही, एक एकच चमचा टाकायचा. पौष्टिक आहेत खाण्यासाठी. पण ठेवून घेऊ आपण याच्यावर आता. चला तर हे बघा आपले असे आप्पे एक बाजू झालेले आहे. चला आपण ते दुसरी बाजू व्यवस्थित भाजून घेऊ. हे पहा, सॉफ्ट झालेत सगळे आणि मस्त सोनेरी कलर आलाय बघा सगळ्यांना. तर चला आपण सगळे एक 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 करून सगळे हे उलटे करून घेऊ. हे पहा, हे एकदम इझिली निघतात. हे पहा, एखाद्या एखाद्या कडेला आहे ना थोडंसं हीट कमी झाली तर लागले तर निघत नाही, पण दुसरी काढते तोपर्यंत मी. हे पहा, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आपली. व्यवस्थित भाजून घेऊया. 2 ते 3 मिनिटच लागतात, जास्त वेळ लागत नाही भाजायला. हे पहा आपले 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. तर आता आपण बघूया इकडची बाजू. हे पहा बनवून तयार आहेत. हे पहा कलर किती छान आलाय ना. आता आपण हे काढून घेऊ एक एक करून सगळे. हे पहा आपले ज्वारीचे पौष्टिक आप्पे तयार झालेले आहेत. तर नक्की बनवून बघा.